तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीसचे इथं कट ऑफ आलेले आहेत, निवड यादी लागलेली आहे मित्रांनो. तात्पुरती कोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्गावर सिलेक्शन झालेलं आहे आणि किती कट ऑफ गेलेलं आहे, कोणत्या कास्टचं किती कट ऑफ लागलेलं आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि आपण ह्या पहिले कट ऑफवर व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, जो मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जी मी कट ऑफ सांगितले होते मित्रांनो, तीच कट ऑफ इथं मुंबई पोलीसची इथं लागलेली आहेत. आणि चालकची कट ऑफ काय, कारागृहाची कट ऑफ काय, त्याच्यावर पण मी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई शहर पोलीसची कट ऑफ बघणार आहे, किती कट ऑफ लागलेले आहे आणि किती कट ऑफवर विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि कास्टनुसार तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे, महिलांचा पण तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असले मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, लॅपटॉप स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, इथं मी तुम्हाला कट ऑफ दाखवतोय बघा. आणि जे पण तुम्हाला कट ऑफचे जे पी डी एफ आहेत किंवा मग जे पण कट ऑफ आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. तर टेलिग्राम ग्रुपला पण तुम्ही जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या आपला ग्रुप जो बी टेलिग्रामचा आहे त्याच्यावर. तर बघा मित्रांनो, आता आपण कट ऑफ तुम्हाला सांगतोय बघा. तर इथं बघू शकता तुम्ही बघा, मुंबई पोलीस कॉन्स्टेबल रिक्वायरमेंट दोन हजार बावीस तेवीस कट ऑफ चार्ट. म्हणजेच मित्रांनो ह्या भरती ही चोवीसची आहे, दोन हजार चोवीसची, पण त्याचं नाव इथं दोन हजार बावीस तेवीसचं असं दिलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही कट ऑफ बघू शकतात. आता मी एकदा तो बघा झूम करून तुम्हाला दाखवतोय. तर बघा मित्रांनो, कट ऑफ आपण जर विचार केला मित्रांनो, तर बघा मित्रांनो, जो कट ऑफ आहे मित्रांनो तो पुरुषांचा बघा, मेलचा इथं बघू शकता तुम्ही, कास्टनुसार तुम्हाला तुम्हाला सांगतोय बघा. तर मित्रांनो मेलचा इथं कट ऑफ बघा, जनरलमध्ये मेलचा मित्रांनो cut off S T S C कॅटेगरीचा इथं एकशे सत्तावीस इथं कट ऑफ गेलेला आहे एस सी कॅटेगरीचा मुलांचा मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही. आणि एस टी कॅटेगरीचा मुलांचा इथं कट ऑफ गेलेला आहे एकशे चोवीस इथं कट ऑफ गेलेला आहे. व्हेकन्सी बघू शकता तुम्ही, वर व्हेकन्सी पण दिलेल्या आहेत. एस टीला एकशे ऐंशी व्हेकन्सी होत्या आणि एस सीला एकशे चौतीस व्हेकन्सी होत्या. तर एस सी मुलांचं इथं मुंबई पोलीसचं एकशे सत्तावीस एकशे सत्तावीस कट ऑफ गेलेले आहेत आणि एस टी मुलांचं एकशे चोवीस गेलेले आहेत. आणि मित्रांनो व्हीजेएचं कट ऑफ इथं एकशे बत्तीस गेलेलं आहे मित्रांनो मुलांचं, आणि एन टी बीचं मुलांचं इथं कट ऑफ गेलेलं आहे एकशे तीस, आणि एन टी सीचं मुलांचं इथं कट ऑफ गेलेलं आहे एकशे बत्तीस, आणि एन टी डीचं इथं कट ऑफ गेलेलं आहे मुलांचं एकशे बत्तीस, S C S B C मुलांचं इथं कट ऑफ गेलेलं आहे एकशे सव्वीस. आणि मित्रांनो बघा ओबीसीचं मुलांचं इथं कट ऑफ गेलेलं आहे मित्रांनो एकशे तीस इथं कट ऑफ गेलेलं आहे ओबीसीचं, आणि एस ई बी सीचं इथं मुलांचं कट ऑफ गेलेलं आहे एकशे बत एकशे एकतीस, आणि ई डब्ल्यू एसचं इथं मुलांचं कट ऑफ मित्रांनो एकशे तेवीस इथं गेलेले आहेत. आणि ओपनचं जे मित्रांनो बघा, ओपनचं मी तुम्हाला कट ऑफ एवढंच सांगितलं होतं आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये, ओपनचं एवढंच कट ऑफ गेलेलं आहे इथं एकशे चौतीस इथं मुलांचं कट ऑफ गेलेलं आहे मित्रांनो मुंबई पोलीससाठी. आता बघा महिलांचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर बघा मी महिलांचं तुम्हाला इथं कट ऑफ सांगतोय. तर बघा मी महिलांचा कट ऑफ इथं बघा एस सी महिलांचं इथं एकशे एकोणावीस कट ऑफ गेलेलं आहेत, एस टी महिलांचं एकशे एकोणावीस, दोन्ही कट ऑफ इथं सेमच आहे मित्रांनो. व्हीजे महिलांचं इथं एकशे पंचवीस कट ऑफ गेलेले आहेत, एन टी बी महिलांचं एकशे बावीस कट ऑफ गेलेले आहेत, एन टी सीचं इथं महिलांचं इथं एकशे पंचवीस कट ऑफ आहे मित्रांनो, एन टी डीचं एकशे सव्वीस इथं महिलांचं कट ऑफ गेलेले आहेत, एस एस बी सी महिलांचं इथं एकशे एकोणावीस कट ऑफ गेलेलं आहे मित्रांनो. आणि ओबीसी महिलांचं इथं एकशे तेवीस कट ऑफ गेलेले आहेत आणि एस ई बी सी महिलांचं एकशे पंचवीस कट ऑफ गेलेले आहेत. ई डब्ल्यू एस महिलांचं एकशे पंधरा कट ऑफ इथं मुंबई पोलीसचं गेलेलं आहे मित्रांनो. आणि ओपन जे महिला आहेत मित्रांनो त्यांचा कट ऑफ एकशे अठ्ठावीस एवढं मित्रांनो इथं कट ऑफ मुंबई पोलीससाठी महिलांचं इथं गेलेले आहेत मित्रांनो. आता याच्यामध्ये काही स्पोर्ट पर्सन आहे त्यांच्या पण इथं कट ऑफ गेले सांगितलेले आहे मित्रांनो. आणि प्रोजेक्ट अफेक्ट म्हणजेच भूकंपग्रस्त आणि एक सर्व्हिसमॅनचं इथं दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एक सर्व्हिसमॅनचं इथं चौऱ्याण्णव इथं एस सीचं कट ऑफ आहे, अडुसष्ट एस टीचं कट ऑफ आहे मित्रांनो. आणि होमगार्डचं बघा, आता होमगार्डचं मी तुम्हाला सांगतोय बघा, तर होमगार्डचं मित्रांनो एस सी कॅटेगरीचं मुलांचं इथं बघा मुलांचं जे कट ऑफ आहे मित्रांनो ते गेलेले आहेत एकशे एकवीस आणि एस टी होमगार्डचं इथं कट ऑफ गेलेलं आहे एकशे एकोणावीस, विजय होमगार्डचं इथं कट ऑफ गेलेलं आहे एकशे सत्तावीस, एन टी बी होमगार्डमध्ये मुलांचं कट ऑफ गेलेलं आहे एकशे सत्तावीस आणि जे होमगार्ड आहेत त्यांचं N T C home guard विद्यार्थ्यांचं इथं कट ऑफ गेलेलं आहे एकशे एकोणतीस, N T D home guard cut विद्यार्थ्यांचं इथं कट ऑफ गेलेलं आहे एकशे अठ्ठावीस, एस बी सी कॅटेगरीचे होमगार्ड विद्यार्थी त्यांचं इथं कट ऑफ जे एकशे चोवीस गेलेले मित्रांनो. ओबीसीचं इथं होमगार्ड विद्यार्थ्यांचं इथं एकशे सव्वीस कट ऑफ गेलेले आहेत आणि एस सी बी सीचं एकशे सत्तावीस इथं होमगार्ड विद्यार्थ्यांचं कट ऑफ गेलेलं आहे मित्रांनो. ई डब्ल्यू एसचं एकशे एकवीस आणि मित्रांनो ओपनचं इथं होमगार्ड विद्यार्थ्यांचं एकशे तीस इथं कट ऑफ गेलेलं आहे मित्रांनो. बघा होमगार्ड आणि जनरलमध्ये तुम्हाला फक्त चारच मार्काचा इथं ओपन कॅटेगरीचा मुलांचा इथं तुम्हाला डिफरन्स दिसेल. अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे इथं कट ऑफ त्यांनी दिलेले आहेत. इथं खाली तुम्ही अनाथचा बी बघू शकतात बघा, अनाथ अनाथचा कट ऑफ इथं एकशे त्र्या सॉरी त्र्याऐंशी कट ऑफ सांगितलेलं आहे अनाथचं आणि अनाथ एन आयचं इथं कट ऑफ एकशे चोवीस इथं त्यांनी दिलेले आहेत. अशा प्रकारे बघा मुंबई पोलीसचं मी तुम्हाला संपूर्ण कट ऑफ इथं सांगितलेलं आहे, कोणत्या कास्टचं कट ऑफ कसं गेलेलं आहे आणि किती गेलेलं आहे मित्रांनो. तर आपण जो कट ऑफ सांगितला होता मित्रांनो तोच कट ऑफ गेलेला आहे मित्रांनो. आणि बाकीचे जर तुम्ही पार्ट टाईम किंवा मग पोलीस चाइल्डचं तुम्ही बघू शकता, मी टेलिग्रामवर ही पी डी एफ अपलोड करून देईल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती जी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आता निवड यादी पण प्रसिद्ध झालेली, त्याच्यावर पण आपला एक व्हिडिओ येईल, ते पण तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर निवड यादी भेटून जाईल. तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन करून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.